अमृतसरमध्ये पीक अवशेष जाळण्याच्या घटनात 80% घट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व प्रोत्साहन योजनांचा फायदा मिळणार असल्याची माहिती उपायुक्त साक्षी सहानी यांनी दिली. राजस्थान उच्च न्यायालयाने देशभरात जनुकीयदृष्ट्या सुधारित म्हणजे GM अन्न आणि खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, वितरण आणि आयातीवर पूर्णपणे बंदी घातली आहे. कार्यवाहक मुख्य न्यायमूर्ती संजीव प्रकाश शर्मा आणि न्यायमूर्ती संजित पुरोहित यांच्या खंडपीठाने केंद्र सरकारला याबाबत आदेश दिले आहेत. भारताच्या मत्स्य उद्योगाला नवी चालना मिळाली. त्यामुळे नीती आयोगाचा 9,000 कोटींच्या गुंतवणुकीचा प्रस्ताव केल्यामुळे खोल समुद्र आणि किनारी मासेमारीला प्रोत्साहन देत पुढील 15 वर्षात निर्यात दुप्पट करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. मागील वर्षभरात राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या विशेष प्रयत्नांतून उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 2 कोटी मत्स्यबीज सोडण्यात आले होते. त्याचा परिणाम म्हणून कटला माशांची पैदास मोठ्या प्रमाणावर वाढून मच्छीमार व्यवसायात तेजीत आलाय. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून ही रक्कम नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र लाभार्थी शेतकऱ्यांनी त्याची KYC प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. 12 वर्षापूर्वी स्वतः devendra fadnavis आंनी शेतकरी दिंडी काढून सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव देण्याची मागणी केली होती. मग आता सोयाबीनला 6,000 रुपये कमी भाव का देत नाही, असा सवाल काँग्रेसने केलाय. मनमाड कृषी बाजार समिती कर्मचाऱ्यांचे ऐन दिवाळीत वेतन थकल्याने कर्मचाऱ्यांनी बाजारात समिती आवारात धरणे आंदोलन करत काळी दिवाळी साजरी केली आहे. अतिवृष्टी नुकसानीच्या पंचनाम्यांना थोडा उशीर होतोय, मात्र यंत्रणा कुठेही कमी पडलेली नाही. नुकसान भरपाईचं काम युद्धपातळीवर सुरू असून शेतकऱ्यांनी मदतीसाठी थोडा धीर धरावा, असे आवाहन कृषी मंत्री इंदापुरात बोलताना केलंय.